हॅलो गाईज, तर आज आमची गोव्यासाठी जर्नी चालू होणार आहे. तर आज आमची संध्याकाळी सात वाजता बस आहे, ती उद्या सकाळी मॉर्निंगला पोहोचणार आहे. आणि आमच्या इथे बघू शकता, इथे रस्त्याची कामं चालू आहेत. तर चार पाच दिवसांनी जेव्हा आम्ही गोव्यावरून येऊ तोपर्यंत मोस्टली कामं झालेली असतील. तुम्हाला दाखवतो काय काय कामं चालू आहेत तिथे. आणि खूप डस्ट चालू आहे, खूप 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 डस्ट आहे. सो मोस्टली कामं झाली पाहिजेत. आम्ही गोव्यावरून ये आणि आता आमची बॅग वगैरे सर्व पॅक झालेली आहे, तयारी केलेली आहे. मृणाली, झाली का सर्व बॅग पॅक?
ही खाऊची बॅग, खाऊची बॅग, ही कपड्यांची बॅग आणि अशीच मेडिसिन वगैरे.
ही खाऊची बॅग, ओके. आणि ही आणि ही कसली आहे? अच्छा, मेडिसिन वगैरे घेतलेत, कॅरी केल्यात. ओके, तयारी पूर्ण झालेली आहे. तर चला गाईज, आपल्या जर्नीला सुरुवात करूया. तर गाईज, आम्ही आता पोहोचलेलो आहोत मॅगडीच्या इथल्या कलंबोलीच्या बस स्टॉपच्या इथे. बघू शकता इथं बस खूप लागलेल्या आहेत आणि आता थोड्या वेळातच आमची बस येणार आहे. I think तिथे सिग्नलला थांबलेली आहे. तर मृणाली, हे बघ, त्याचं एक सरप्राईज आहे.
काय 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 काय
गाडीचा नंबर बघ आपल्या काय आहे. हा बघ, थांब तुला दाखवतो. हे बघ, M P triple three
zero nine D K triple three nine M P म्हणजे आपलं.
M P म्हणजे मृणाली प्रितेश. तुमची एम पी ची व्हिडिओ नसेल बघितली तर जरूर बघा, ती आम्ही डिस्क्रिप्शन मध्ये किंवा चॅनल मध्ये दिसेलच तुम्हाला. एम पी मृणाली प्रितेश. आधी आमचं लोकेशन जे होतं ते पनवेलच्या विजल सेल्सच्या इथं होतं, पण तिथून कलंबोलीचा जो आपला कुठला पलसप्याच्या इथला रस्ता जो आहे तो खराब आहे, त्यामुळे त्यांनी आम्हाला इथे आता कलंबोलीला बोलवलेलं आहे. तर आता थोड्या वेळातच ती बस येणार आहे. आणि मी एकदा फर्स्ट टाइम जर्नी ट्रॅव्हल केली होती बसमध्ये.
मी पण गेली,
अं, नागपूरवरून आलो होतो पुण्याला.
मी पुण्यावरून आले.
आठ तासाची जर्नी होती आणि तेव्हा खूप भारी वाटलं. First time A C sleeper A C sleeper बसमध्ये आलो होतो आणि बरं वाटलं, भारी वाटलं, असं कम्फर्टेबल वाटलं. त्यानंतर ठरवलं वाईफला घेऊन एकदा तरी अशी जर्नी करणार आणि फायनली ती ड्रीम कंप्लीट होणार आहे माझी. आणि आज हा ऐन टायमाला आमचा प्लॅन झाला, कारण आम्ही आधी बाय वाया
कारण का आम्ही फ्लाईट बघत होतो, फ्लाईट नव्हते अवेलेबल आणि ट्रेन पण नव्हते. आणि बोलतात ना, नशिबाने जे होतं चांगलंच होतं. बस अवेलेबल होते, बरं भेटल्या.
बस होते अवेलेबल, बस आहेत, ट्रेन आहे, फ्लाईट आहे, वाया क्रूजनी पण जाऊ शकता. मल्टिपल वेज आहेत गोव्याला जायला. पण आज सध्या आम्ही ही जर्नी जी आहे ती आम्ही आता वाया बस करणार आहोत.
बीच बस
येताना आपण तर गाईज, हा आहे मृणालीचा कॉस्ट्युम.
काय कुठे चालले?
काय गो गोवा.
एकटे एकटे?
हा फर्स्ट टाइम आता गोव्याला, नंतर गोवाचा जी ओ ए चा जी ए ओ गाव, गावाला घेऊन जाईल नेक्स्ट मे महिन्याच्या सुट्टीत
ओके, गावाला घेऊन जाणार. चालेल, मामाच्या गावाला जाऊया.
मामाच्या गावाला. अहो मृणाली, तुला आणखीन एक मॅजिक दाखवतो त्या नंबरची.
काय
थांब तुला दाखवतो. हो तीन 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 आणि नऊ किती झाले? अठरा.
अठरा मग.
अठरा. तुझी बर्थडे अकरा आणि माझी सात.
ओके.
अकरा आणि सात किती होतात? अठरा. मग कसं मॅचिंग झालं की नाही? एम टी अठरा.
एम पी अठरा.
तर गाईज फायनली आमची बस आलेली आहे. बघूया हीच आहे का? चेक कर, नंबर ट्रिपल थ्री नाईन आहे का? ये हीच बस आहे आमची. ये चला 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 चला. गाईज ही आहे आमची फायनली बस आलेली आहे, ट्रिपल थ्री नाईन डॉल्फिन. तर आता आम्ही लगेच येणार आहोत. आता गाईज आता आपल्या लगेच आतमध्ये जाणार आहेत. तर सेव्हन्टीन एटीन ना. तर ही आहे बस सेव्हन्टीन एटीन कुठे आहे बघ. चलो
नंबर दाखवलाय तो.
चला चला चला. आता मी फ्लॅश लावतो.
आता मी चढूनच मागे पुढं.
अह अह अह
तुमची पण
सही आहे बस गाईस. हे लोअर, this is upper.
काय नाही पण. वाव.
तर गाईस ही आहे बस. हे असे नंबर्स आहेत तिथे. थर्टीन फोर्टीन जो आमचा आहे, सेव्हन्टीन एटीन आहे. ही बॅक साईड आहे. ही लोअर केस आहेत. इथून शिड्या आहेत आणि वरती चढायला असे पडदे आहेत प्रत्येकाला. जे आहेत लोअर केस आणि अप्पर केसला चढायला इथं सीडी असते. आणि इथं आल्यानंतरला तुमचं आहे हे सर्व. इथं बॉटल ठेवायला रॅक आहे. हे सर्व तुम्ही कपडे बिपडे ठेवू शकता याच्यात, चप्पल विप्पल. आणि इथे आहे तुमची झोपण्याची व्यवस्था. इथे सिटिंग टेकायला ते तिथं ओय ते तिथे आहे ना, तिथं मोबाईल ठेवायला स्टँड आहे.
खुशी आहे.
ते तिथं चार्जिंग पॉईंट वगैरे आहेत. हा एसी फ्लो आहे, इथं लाईट्स आहे आणि त्या साईडला पडद्यावर बाहेरचा नजारा आहे. सो हा असा आहे नजारा बघू शकता.
माहित होतं. वाव.
भारी
लाईट चालत मस्त.
लाईट चालत टोल नाका आला ना.
तुम्ही तुला दिसतंय का?
फायनली कसं वाटतंय मृणाली?
खूप भारी.
भारी भारी.
या बसमध्ये मी फर्स्ट टाइम बसले.
या बसमध्ये नव्हती आलेली अशा, मग कुठल्या बसमध्ये आलेली?
नाही, अशा डिफरंट होत्या. मला असं वाटतं लो क्वालिटीचे असतील, कारण का आम्हाला त्या रस्त्यात भेटलेल्या ना, ते आम्ही बुक नव्हते केले.
ओहो, हा हा हा,
एकदम प्रीमियम आहे. असं वाटतं मेट्रो.
भारी भारी. चलती फिरती गाड़ी में घूमने का शौक था ना.
नाही, भारी वाटतं. हा, मला असं आवडतं ते.
भारी भारी. सो हे मी कुठं चाललोय सांगा?
गेसिंग गेम चालू आहे.
ती ना गाणी आहे, गाणी,
आपला कोली गाणी आहे.
कोली गाणी आहे, कोली गाणी. तू त्याच्यावरती डान्स केलास. हे गोव्याच्या किनाऱ्यावर, हे बोटीनं फिरवी काय गोव्याच्या किनाऱ्यावर. तर हा आहे आमचा बस अठरा अठरा. तर गाईज आता आम्ही थांबलो आहोत हॉटेल नीलकमल रेस्टॉरंटच्या इथे आणि ही आहे आमची बस बॅक साईडला डॉल्फिन आणि हॉटेल नीलकाउट दाखवतो. तर खूप साऱ्या बसेस इथे लागतात. हा आहे हायवे, इथे खूप सारे स्टॉल्स पण आहेत आणि आम्ही आमचं जेवण कॅरी केलेलं आहे घरून, कारण माझा लास्ट टाइम मी जेव्हा एकदा ट्रॅव्हल करत होतो बसमध्ये तेव्हा अशाच हॉटेलला थांबवलं होतं आणि तिथे टेस्ट एवढी खास नव्हती, म्हणून प्रेफर केलं की मी घरूनच जेवण घेऊन जाईन. सो कॅरी केलेलं आहे. आता जाऊया लंच करा, डिनर करायला. एकदा बसचा आउटलुक दाखवतो. ही बघा बस आहे. इथे जे आहेत त्या ज्या ज्या आहेत या खालच्या सिटिंग आहेत आणि वरच्या सिटिंग अरेंजमेंट आहेत. आम्ही या डब्यामध्ये चिकन आणलंय आणि याच्यात भाकरी आहे, पण चिकनचा रस्सा थोडा सांडलेला आहे, रस्साने थोडी ग्रेव्ही होती.
तिकडून तिकडून रस्ता नाही.
चिकन आहे आणि भाकरी. आता मस्तपैकी भूक लागली खूप आणि आता जेवायला सुरुवात करतोय. सो गाईज आताच आमचं डिनर झालेलं आहे आणि बघू शकता इथं खूप साऱ्या बसेस लागलेल्या आहेत.
चल. तर काही जस्ट आमचं आता डिनर झालेलं आहे आणि खूप साऱ्या गाड्या इथं लागलेल्या आहेत, तुम्हाला दाखवलेच मागाशी. तर ही आहे आमची गाडी डॉल्फिन ट्रॅव्हल्स.
बॉटल ठेवू ना.
तर गाईज आता नीलकमल हॉटेलमध्ये आता जस्ट आमचं लंच झालेलं आहे.
नीलकमल नाही, नीलकमल, हा नीलकमल.
नीलकमलच फॅमिली रेस्टॉरंट.
अच्छा.
आम्हाला वाटलं होतं की हा रेस्टॉरंट पुण्याचा असेल, पण पुण्यामध्ये नाही. I think जवळजवळ आम्ही साताऱ्यामध्ये पोहोचलोय. साताराच सातारामध्ये कोल्हापूर सातारा साईडला पोहोचलेलो आहे आणि इकडचं हॉटेल आहे.
हम्म.
आम्ही हॉटेलला प्रेफर नाही केला, आम्ही घरूनच डब्बा आणला होता. आणि नेहमीप्रमाणे बायको जी कटकट करते तशी बायकोने कटकट केलेली आहे. म्हणजे जरा मूड ऑफ केला होता, नीट वागत नव्हती, सुधरवायला लागतो तुला. आता ही टाकल तोंड कशाला वाकडा गेला, तोंड का वाकडा गेला?
जेव्हा तारीफ केल्यावर मग तोंड वाकडं. माझी बुराई कर, तारीफ नका करू.
मग तू तू काय बोलतो, तुझी आजारपण जर्नी कशी
असं
क्या बोलो हम लोग मापुसा कितने बजे तक पोहोच जाएंगे?
मापुसा.
नौ बजे तक. तर गाईज आता विचारायला आले होते ते की तुम्ही कुठं उतरणार,
जशी उतरा आणि जा आमच्या बसमध्ये.
कारण आता आम्ही उतरणार मापुसाला आणि आता वाजलेले आहेत घड्याळ अकरा आणि उद्या सकाळी नऊ वाजेपर्यंत बस पोहोचेल. तर थोडी मस्तपैकी छान अशी झोप आली होती. तर आम्ही थोडं थकलो होतो एसीच्या ह्याच्यामुळे, थोडं विंडमुळे थोडा हेडेक झाला होता.
ऍक्च्युली काल रात्री झोपलो नाही, दिवसभर झोपलो.
हा तयारी वगैरे चालूच होती, एक्साइटमेंट खूप होती, तयारी होती, काय पेंडिंग नाही राहिलं पाहिजे, त्यामुळे झोप घेतली नव्हती. मी पण उद्या मॉर्निंगला सकाळी उठल्यानंतर ना आपण पुन्हा तो शूट करूया. So bye bye guys, good night.
तर गुड मॉर्निंग गाईज. तर सकाळचे साडेसात वाजलेले आहेत आणि जवळजवळ आम्ही महाराष्ट्र बॉर्डर क्रॉस करून गोव्यामध्ये एंटर झालेलो आहोत आणि एकाच अर्ध्या तासामध्ये आम्ही आमचं डेस्टिनेशन म्हणजे म्हापसाला आम्ही उतरणार आहोत. तिथून नंतरला मग आमच्या हॉटेल जिथं बुक केलं आहे तिथं टॅक्सी करून जाणार आहोत. तर सातच्या दरम्यान आम्ही महाराष्ट्राची बॉर्डर क्रॉस केली होती. या साईडला एम एचच्या नंबर प्लेट, त्या साईडला गोव्याच्या नंबर प्लेट होत्या.
झोप येते, झोप.
भारी झोप आली आणि बसमध्ये कम्फर्टेबल वाटलं, असा त्रास काहीच वाटला नाही. जर असा एक्सपिरियन्स होता पूर्ण आणि
मस्त वाटलं.
आणि जाताना जवळजवळ आपल्याला दोन घाट लागणार ना,
आणि खूप लागले.
खूप खूप घाट घाटच आहे,
म्हणजे होते, आम्ही लॉंग नाही केले. ते दोन होते, दोन
खूप भारी वाटलं. तर चला आता रेडी होतो. झोप तर खूप आलेली आहे, खूप काही झोप आलेली आहे.
अजून झोप येते, झोप येते, फुल झोप येते.
बघू शकता इथे रस्त्याची कामं पण चालू आहेत, दाखवतो बघ. रस्त्याची कामं चालू आहेत, डोंगर फोडत आहेत, रस्ता रुंदीकरणाचं काम जे आहे ते चालूच आहे. आपला मुंबई गोवा हायवे.
Use right out along your route for Dungarpur.
तर काही ह्या साईडला नारळाची झाडं खूप दिसतात. जसं आम्ही गोव्यामध्ये एंटर झालो निश्चित नारळाची झाडं दिसत आहेत. आणि इथं लाल साईड लाल माती, आपला कोकणामध्ये कोकणात आलो की लाल माती दिसते आपल्याला आणि जांभा दगड दिसतो. जांभा दगडाची खास बात ही असते की बाहेरच्या टेम्परेचरपेक्षा आतमधलं टेम्परेचर खूप कमी असतं घरातलं आणि थंड ठेवतं वातावरण. तर वेली सगळे लपटलेत झाडांना, सर्व वेली, हा सर्व झाडे आहेत सगळ्या वेलीने लपटले, तिथे सर्व पसरलं वाटते स्प्रेड झालं.
मस्त वाटते ना. हम्म.
इकडे नाही, आता इथे झाडच नाहीये. गाईस आता आम्ही उतरलो आमच्या डेस्टिनेशन. तर आता इथून आम्ही बघू त्या टॅक्सी विक्सी जे काय भेटते ते करून आता आम्ही आमच्या जिथं हॉटेल बुकिंग आहे तिथं जाणार आहोत.